नमस्कार, मी आज तुम्हाला नेवरो रेसिपी करून दाखवणार आहे. यामध्ये चण्याच्या डाळीचं भाजलेलं पीठ घालून सारण बनवलं जातं. त्यासाठी बघा, आता मी एक कप गच दाबून भरून मैदा घेतलेला आहे. दीडशे ग्रॅम मैदा आहे आणि त्यात बारीक एकदम रवा पन्नास ग्रॅम घातलेला आहे मी. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेते मी. त्यामध्ये आता मी कडकडीत तुपाचं मोहन दोन टेबलस्पून घालून घेते. हे दोन टेबलस्पून आहे मोहन तुप तुपाचं गरम करून घातलेलं आहे. ते आता मी पिठाला मिक्स करून घेते आणि थोडं गार झाल्यावर हातानं चोळून एकसारखं करते. ते संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं ते मोहन तुपाचं. चोळून घेतल्यामुळं सगळीकडे सारखं लागतं ते. त्याचा गोळा असा करून बघायचा मुठीत घेऊन, म्हणजे ते व्यवस्थित आहे म्हणायचं मोहन. आता थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. अशा प्रकारे ते मळून घ्यायचं. आणि ह्याला आता एक वीस पंचवीस मिनटासाठी झाकून बाजूला ठेवायचं, कारण त्याचा रवा घातलेला असतो त्याच्यामुळं थोडं ते भिजलं पाहिजे. त्याला आता मी झाकून ठेवते बाजूला आणि तुम्हाला आता मी सारण दाखवते. हे भा डाळ भाजून दळून आणलेलं चणा डाळीचं पीठ आहे. एक वाटी शंभर ग्रॅम, दोन टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून खसखस आणि अर्धी वाटी म्हणजे पंचवीस ग्रॅम खोबरं, वेलची पावडर, जायफळ आणि साखर एक पूर्ण वाटी गच्च भरून घेतलेली आहे सव्वाशे ग्रॅम. तर पीठ मी पुन्हा भाजून घेते. हे सर्व जिन्नस थोडे थोडे पुन्हा भाजून घ्यायचे. पीठ भाजताना थोडं त्यात एक तूप घालायचं थोडंसं. सुरुवातीला मी तसंच भाजून घेते आणि त्यात एक दोन तीन टीस्पून तूप घालून भाजून घ्यायचं चांगलं पीठ. कमी गॅसवर भाजून घ्यायचं, ते करपू द्यायचं नाही. त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत ते भाजून घ्यायचं, म्हणजे त्याला खमंगपणा चांगला येतो भाजल्यामुळं. कोकणामध्ये, गोव्याकडे ह्या पद्धतीचे नेवरे केले जातात. अशा पद्धतीचे सारण घालतात त्यात, चणा डाळीचे, वाटाण्याच्या पिठाचे असे सारण घातले जाते त्यात करून.
हे आता होत आलेलं आहे भाजून, बघा कलर आलेला आहे त्याला. काढून घेते आता मी हे. त्याच कढईमध्ये मी बाकीचं पण जिन्नस भाजून घेते. खोबरं भाजून घेते. खोबरं एक पंचवीस ग्रॅम घेतलेलं आहे. हे पण थोडं भाजून घ्यायचं, थोडासा कुरकुरीतपणा आला पाहिजे त्याला पण. आता मी पांढरे तीळ भाजून घेते. त्यामध्ये मी आता मी खसखस पण घालून घेते त्यामध्ये आणि एकत्र सारण करून घेते. यामध्ये काजू बदामाचे भरड घातलेली आहे एक दोन टेबलस्पून, स्किप झाला आहे व्हिडिओ. आता हे थंड करून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आता एकशे पंचवीस ग्रॅम पावडर साखर घालते मी आणि सर्व जिन्नस एकत्र करून घेते. त्यात वेलची जायफळ एक टीस्पून घालते, मीठ चिमूटभर घालते त्यात. आणि पूर्ण आता एक एकजीव करून घ्यायचं, ते हातानं मिक्स करून घ्यायचं. झालेलं आहे आता हे. तर पीठ घेते मी भिजलेलं, ते थोडं पुन्हा मळून घेते. त्यात रवा असतो घातलेला म्हणून थोडं भिजायला वेळ लागतो त्याला थोडा. चांगलं भिजले की मग चांगले होतात नेवरे. ह्याचा आता मी पळपोटवर रोल बनवते आणि मग त्याचे गोळे करते. सुरीनं कापून घेते ते गोळे मी. मी जास्त वेळ ठेवलेलं नाही आहे हे पीठ, एक वीस मिनटंच ठेवलेलं आहे. असे गोळे कट करून घ्यायचे त्याचे आणि हे गोळे असेच लाटले तरी चालतात. मी लगेच करायला घेतले त्याच्यामुळे जरासं हातानं परत गोळा करून घेते थोडा. थोडा रवा असतो त्यात भिजायला वेळ लागतो थोडं. तर मी लाटून दाखवते तुम्हाला एक दोन पाती.
पातळ लाटायची पात, एकदम जाड पण नाही, एकदम जास्त पण एकदम पातळ नाही, पण पातळ झाली पाहिजे थोडी, जास्त जाड नाही करायची. बघू शकता तुम्ही कितपत पातळ केली आहे ती. हे बघा, आणखीन एक लाटून दाखवते. ह्या पद्धतीने मी आता सगळ्या पोळ्या लाटून घेणार आहे. ह्या पद्धतीने लाटून घ्यायचे. लाटून झालेलं आहे बघा. आता तुम्हाला भरून दाखवते मी. आता ख्रिसमस जवळ येत आहे म्हणून मी या रेसिपी टाकाय चालू केलेल्या आहेत. त्यात एक चमचा भरून हे डाळीच्या पिठाचं सारण तयार केलेलं घालून घ्यायचं. छान लागतं हे खमंग भाजल्यामुळं. त्याला थोडं बोटानं दूध लावून घ्यायचं कडनं, म्हणजे ते सुटत नाही मग तळताना. चांगलं बंद करून घ्यायचं त्याला, तेलात हे होऊ नये म्हणून, सुटू नये म्हणून. ह्या पद्धतीनं असं दाबून घ्यायचं बोटाने. आणि आता थोडं कडा त्याच्या कापून घ्यायच्या ह्या पद्धतीने. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करून सांगा कशा झाल्यात रेसिपी. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून ठेवा माझ्या चॅनेलला, म्हणजे नवीन नवीन रेसिपी मी टाकलेल्या तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, हे झालेलं आहे करून. आता छाच्यामध्ये घालून एक दोन तीन करून दाखवते तुम्हाला त्याच पाती. हे पण छान होतात, अशा पण खूप छान होतात ह्या. त्याला डिझाईन येते साईडनं. दोन्ही पद्धतीने पण मी केले आहेत. चांगलं घट्ट दाबून घ्यायचं म्हणजे सुटत नाही ते. बघू शकता तुम्ही किती छान झाल्यात. अजून एक दोन दाखवते तुम्हाला पटपट.
कोकण भागाला, गोव्याकडच्या भागाला ह्या रेसिपी बनवले जातात अशा पद्धतीने सारण तयार करून. चणा डाळीचे पीठ, वाटाण्याचे पीठ पण घालतात, वाटाणा डाळीचे पण वाटाणं भाजून भरडून त्याचं पीठ तयार करून ते पण पीठ घालतात यामध्ये. ह्या पद्धतीने मी आता सगळ्या क करून घेणार. आता सगळ्या नेवऱ्या झालेल्या आहेत बघा या करून. तर तुम्हाला तळून दाखवते. तेल कढईत तापलेलं तापत ठेवलेलं होतं आधी मी. तेल तापलेलं आहे. तेल तापले जास्त ताप तापलं असलं तर थोडा गॅस कमी करायचा, एकदम पण जास्त कडकडीत नको, पण तापलेलं पाहिजे थोडं. खूप छान होतात, करून बघा नक्की एकदा. किती छान फोड आलेले आहेत बघा त्याला, खूपच छान झालेले आहेत. तांबूस थोडासा कलर आला की मग काढून घ्यायच्या. तर आलेला आहे कलर ह्याला, तर काढून घेते मी. या पद्धतीने अजून एक घालून दाखवते तुम्हाला अजून एकदा. तेल चांगलं तापलेलं आहे त्याच्यामुळं लगेच होतात भाजून. एकदम पण मोठा कडकडीत तेल नाही तापवायचं, लगेचच भाजल्या तर त्या चांगल्या भाजल्या जात नाहीत. झालेल्या आहेत भाजून, ह्या काढून घेते ह्या पण. ह्या पद्धतीने मी बाकीच्या पण सगळ्या भाजून घेणार आहे. बघू शकता तुम्ही कशा झाल्यात. करं हे नेवऱ्यो म्हणतात, करंज्या म्हणतात, आम्ही नेवऱ्यो म्हणतो का. Thank you.